पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेच्या विकासासाठी आज अखेर मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे. त्यांच्या नेतृत्वास पुढेही संधी मिळणे गरजेचे आहे. मिरजवासियांच्या आशा आकांक्षा पूर्ण करीत मिरज विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक गावात विकास कामांची गंगा ओसंडून वाहते आहे. यामुळेच आम्ही सर्व नगरसेवक एकत्र येऊन एक दिलाने सुरेश भाऊंना पाठिंबा देत आहोत, अशी ग्वाही मिरजेत आयोजित पत्रकार परिषदेत सर्व आजी माजी नगरसेवकांनी दिली. प्रसंगी माजी महापौर इद्रिस नायकवडी, माजी सभापती सुरेश बापू आवटी, माजी महापौर संगीता खोत, माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे, माजी महापौर स्वर्गीय विवेक कांबळे यांचे सुपुत्र श्वेत कांबळे, करण जामदार, शिवाजी दुर्वे, आनंदा देवमाने, योगेंद्र कांबळे, अतहर नायकवडी, गजेंद्र कुल्लोळी, निरंजन आवटी, गायत्री कुल्लोळी, गणेश माळी, प्रियंका पारधी, पांडुरंग कोरे, अस्मिता सलगर, शांता जाधव, संदीप आवटी यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. मैनुद्दीन बागवान व संगीता हारगे हे अनुपस्थितीत असले तरी त्यांनी दूरध्वनीवरून सुरेश भाऊंशी संपर्क साधत जाहीर पाठिंबा दिला आहे. या प्रसंगी माजी सभापती सुरेश आवटी म्हणाले की, लोकसभेला विषय वेगळा होता, कारण विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते. जनतेत संभ्रम होता की लोकसभेला जे काही झाले तेच पुन्हा विधानसभेला होणार का? मात्र तसे काही नसून सुरेश भाऊंच्या नेतृत्वालाच आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही त्यांना एकदिलाने मदत करणार आहोत. यामुळे त्यांना मिरज विधानसभेतून त्यांचा विजय नक्की असेल, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. हे वृत्त संकलन केले आहे श्रीकांत भोसले यांनी. नोमॅडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.